Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पाच मे रोजी लग्न आणि आठ मे रोजी देशरक्षणासाठी सीमेवर रवाना. जवान मनोज पाटील यांची लग्नाची हळद उतरली नाही तोच देशरक्षणासाठी सीमेवर. पाहूया सविस्तर बातमी. खरं तर लग्न झाल्यानंतर प्रत्येक नववधू वरांना सुखी संसाराची आवड निर्माण होते. नवीन जोडपी लग्नानंतर फिरायला जातात, पण नवरदेव भारतीय सैन्य दलात नोकरीला असेल, त्यांचं लग्न पाच तारखेला झालं असेल आणि सीमेवर जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि अचानक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याला आठ तारखेला बोलावलं तर काय अवस्था असेल? अशीच एक घटना आहे जळगाव जिल्ह्यातील मनोज पाटील यांचं पाच मे रोजी लग्न झालं आणि आठ तारखेला त्यांना सेवेसाठी तात्काळ हजर राहण्याचा कॉल आला. कुठलाही विचार न करता जवान मनोज पाटील अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह आठ मे रोजी सेवेसाठी रवाना झाले. देशात युद्धजन्य परिस्थिती असल्यानं त्यांना त्वरित बोलावणं आलंय. त्यांनीही देशाच्या कर्तव्याला प्राधान्य देत तडक आठ रोजी सो सीमेवर काशी एक्सप्रेसनं रवाना झाले. सीमेवर आपले कर्तव्य निभावत असताना लग्नाच्या बंधनात बांधण्यासाठी सुट्टी घेऊन घरी आलेल्या खेडगाव नंदीचे येथील जवान मनोज पाच मे रोजी नाचनखेडे तालुका पाचोरा येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी लग्नबंधनात अडकला. भारतीय सेनेनं आतंकवाद्यांच्या ठिकाणावर हल्ले केल्यामुळे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. पाचोरा इथं लग्न समारंभ आटपत नाही तोच सुट्टी घेऊन घरी आलेल्या जवानाला त्वरित सीमेवर कर्तव्य बजावण्यासाठी हजर राहण्याचे आदेश आले. लग्नाची मनोहर स्वप्ने, आयुष्यभराच्या जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सर्व गोड क्षणांना तिलांजली देऊन सोमवारी लग्न झालेले नंदीचे खेडगाव येथील मनोज ज्ञानेश्वर पाटील हा सैनिक हळदीचा रंग अंगावर असताना कर्तव्य बजावण्यासाठी गुरुवारी सीमेवर रवाना झाला. कुटुंबासोबत लग्नाचा आनंद साजरा होत असतानाच कर्तव्यावर जावे लागल्याचा मनोज यांना गर्व आहे. देशापेक्षा मोठं काहीही नाही अशा भावना मनोज यांनी व्यक्त केल्यात. मनोज यांची पत्नी यामिनी यांनी देखील या कठीण परिस्थितीत देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य असल्याची प्रतिक्रिया दिली. देशातील सर्व जवानांच्या सुट्ट्या शासनानं रद्द केल्यामुळे घरी परतलेल्या जवानांना पुन्हा देशसेवेसाठी हजर राहावं लागत आहे. यातच मनोज हा देखील लग्न आटपून हातावर सजलेली मेहंदी, अंगावर राहिलेली हळद अशाच परिस्थितीत आठ मे रोजी प्रथम देशाच्या कर्तव्यासाठी रवाना झाला. त्याच्या या निर्णयाचं परिसरातून मोठ्या प्रमाणात स्वागत होतोय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
काय सांगणार अजून?
काहीच नाही.
ठीक.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी मु- सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस, एकदम छाती चौडी झाली माझी.
काय वाटतंय तुम्हाला?
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता, त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हां, हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
पाच मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता?
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.